Ambernath नगरपरिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक चुरशीची ठरणार आहे. अंबरनाथमध्ये शिवसेना आणि भाजप स्वबळावर लढणार आहेत. माजी नगराध्यक्ष मनीषा वाडेकर यांनाच शिवसेनेनं नगराध्यक्षपदाचं दावेदार ठरवलंय. निवडणुकीत एकंदरीत शिवसेनेची काय भूमिका असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगार यांनी.
माझ्यासोबत आहेत वाळेकर कुटुंबीय. वाळेकर कुटुंबीय अंतर्गत जे नगराध्यक्ष आहेत ते अरविंद वाळेकर इथं आहेत, जे शहरप्रमुख आहेत त्यांचे बंधू राजेंद्र वाळेकर असतील किंवा मनीषा वाळेकर ज्या माजी नगराध्यक्ष आहेत त्यांना पुन्हा एकदा शिवसेनेतर्फे उमेदवारी दिलेली आहे. काय सांगाल, काय अनुभव, काय आपला प्रतिक्रिया यावेळेस?
आज माझ्यावर पक्षाने पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि माझ्यावर विश्वास दाखवला. त्यांचा विश्वास मी नक्कीच सार्थ करून दाखवेन आणि मला खात्री आहे की येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष विजयी होणार आहे.
मी अण्णांकडे जाईल. अण्णा, काय सांगाल की अनेक वर्षे आपण राजकारणात आहात, अंबरनाथची नस तुम्ही ओळखता असं म्हणायला हरकत नाही. काय नेमकं कुठे मिठाचा खडा गेला की काय युतीचं जे आहे ते पारडं जे आहे ते दोन्हीकडे जवळजवळ सारखं होतं, परंतु ती तुटली, काय सांगाल?
अंबरनाथकर जाणतायत की गेली 25-30 वर्ष शिवसेनेने विकास काय केलाय. अंबरनाथचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेत, अनेक मोठे प्रकल्प अंबरनाथमध्ये आले, जे प्रकल्प जवळजवळ ठाणा कल्याणपर्यंत आले नाही ते प्रकल्प अंबरनाथमध्ये आलेले आहेत. घनकचरा व्यवस्थापन, नाट्यगृह, indoor stadium, shooting range, UPSC, MPSC भवन अशा अनेक गोष्टी आपण सांगायला गेलो तर खूप वेळ लागेल विकासाची कामं सांगायला. एवढा विकास अंबरनाथमध्ये झाला आहे आणि हे नागरिकांना नव्याने सांगायला नको. अंबरनाथकर जाणतायत की विकास कोण करू शकतं, त्यामुळं अंबरनाथकर आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत.
येत्या 2 तारखेला नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल असाच त्यांनी इथे दावा केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाजसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, Ambernath.